हवामान विभागानं आज आणि उद्या राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला. आज मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला. तर यंदाचा उन्हाळाही चांगलाच तापेल असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. हवामान विभागानं आज विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये, तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड तसंच खानदेशातील जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, बीड, बुलडाणा, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागानं दिला. उन्हाळ्यातील तापमानाविषयी हवामान विभागानं म्हटलंय की उन्हाळा हंगामात मार्च ते मे या काळात देशाच्या बहुतांश भागात यंदाचा उन्हाळा अधिक तापदायक ठरणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यात उष्णतेच्या तीव्र लाटा येण्याची शक्यता आहे. उन्हाळ्यात एलनिनो स्थिती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मार्च महिन्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात कमाल तापमान सरासरीच्या वर राहण्याची शक्यता अधिक आहे. तर विदर्भात कमाल तापमान सरासरी इतकं राहणार असल्यानं या महिन्यातच उन्हाच्या झळा वाढणार आहेत. तर राज्यात सरासरी ते सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता जास्त असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.